आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी विद्या ठुबे, Swanand News मध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. भिवंडी शहरातील चाविंद्रा येथे लघुशंकेच्या वादातून 3 ते 4 जणांच्या टोळक्याने 2 जणांना बेदम मारहाण केली आहे. एकाला दगडाने ठेचून मारण्याचा प्रयत्न केला, तर या मारहाणीत एक जण गंभीर जखमी झाल्याने त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
विनिकेत मोरे असे गंभीर जखमी झालेल्या युवकाचे नाव आहे. या मारहाणीचा सर्व प्रकार हा CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. या प्रकरणी भिवंडी तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात टोळक्याविरोधात गुन्हा दाखल करून त्यांचा शोध सुरू केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार भिवंडी शहरातील ब्राह्मणाळी येथील संकेत सुरेश वल्लाळ व विनिकेत मोरे हे दोघे युवक काल सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास धाब्यावर जेवण करण्यासाठी जात होते. त्यावेळी लघुशंकेसाठी चाविंद्र परिसरात अपना वजनकाटा या ठिकाणी हे दोघे युवक लघुशंकेसाठी थांबले असता त्या ठिकाणी आलेल्या 3 ते 4 जणांच्या टोळक्याने त्यांचे क्षुल्लक कारणावरून वाद घालून त्यांना लाकडी दांडक्याने मारहाण केली. तेवढ्यावरच न थांबता या हल्लेखोरांनी त्या परिसरातील दगडी उचलून विनिकेत मोरे याच्या डोक्यासह हातापायावर जोरदार प्रहार करीत बेशुद्ध अवस्थेत टाकून त्या ठिकाणाहून पोबारा केला आहे. जखमी युवकावर शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी भिवंडी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज घाटकर हे तपास करीत आहेत. अजून एकही आरोपीस अटक करण्यात आली नाही. या सर्व घटनेचा थरार हा CCTVत कैद आहे. तो सर्वत्र व्हायरल झाल्याने या घटनेची दाहकता पाहता अज्ञात आरोपींविरोधात कडक कारवाई करण्याची अपेक्षा आता नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. Bureau report, Swanand media, Bhiwandi.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे.